हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? जगदंब जगदंब. तर ही होती फ्रायडे नाईट आणि आम्ही गेलेलो बाहेर असंच जेवायला. पूर्वी आम्ही फार हॉटेलिंग करायचं, पण पण मध्यंतरी हॉटेलिंग आमचं थोडंसं बंद झालेलं. मग आज आम्ही पुन्हा गेलतो. आधीच आम्ही गेलेलो त्याच हॉटेलला. आम्ही गेलतो ॲक्च्युली मटण खाण्यासाठी, चूल मटण वगैरे नॉनव्हेज खाण्यासाठी गेलेलो. पण आमचा अचानक ऐन मोमेंटला प्लॅन कॅन्सल झाला आणि आम्ही टर्न घेतला. बालेवाडी हाय स्ट्रीटमध्येच हिल्ट म्हणून आहे, ती एक बिल्डिंग आहे. तर तिथे त्याच्या टॉप फ्लोअरवरती 24K आहे. तर त्या हॉटेलमध्ये आधी आम्ही रूफटॉपवरती जेवायला गेलेलो. खूप छान असा एक्सपिरियन्स होता आमचा. आणि मग आम्हाला वाटलं की चला इथेच जाऊ आता जेवायला. मग आम्ही एन मोमेंटला टाईम आमचं जे आहे ते आम्ही चेंज करून, आमचं जे प्लॅनिंग आहे ते चेंज करून आम्ही गेलतो 24Kला जेवायला. तर तिथे जेवण हे कॉन्टिनेंटल फूड वगैरे सगळं असतं, कॉन्टिनेंटलच असतं. ह्या पूर्ण बिल्डिंगमध्ये कॉन्टिनेंटल फूडच मिळतं. तर तिथे ॲक्च्युली आम्ही सगळे हॉटेल इथले एक्सप्लोअर केलेले आहेत. तर मग याचा एक्सपिरियन्स होता छान. तर आणि खूप ॲक्च्युली आम्ही कोविडमध्ये इथे गेलेलो जेवायला. तर म्हटलं चला पुन्हा एकदा आपण इथे जेवायला जाऊ, म्हणून आम्ही इथे जेवायला गेलतो. तर कसं आहे ॲम्बियन्स वगैरे खूप छान आहे. एंट्रन्सच खूप छान आहे. इथे वेले पार्किंग वगैरे आहे. या बिल्डिंगमध्ये खूप सारे हॉटेल आहेत आणि खूप छान छान आहेत. आम्ही सुशी खायलाही, आणि मला सुशी फार आवडते, ती खाण्यासाठी आम्ही इथेच येतो. आणि बटर अँड किचनमध्येही खूप छान होतं जेवण. एकदा आम्ही केलेलं ट्राय इथलं, तर छान होतं. बटर अँड बार असं काहीतरी नाव आहे त्याचं. तर अशा प्रकारे मग आम्ही इथे एंट्री केलेली आहे. बटर अँड किचन असं याचं नाव आहे हॉटेलचं. तर हे पहा, आमच्या अन्वीने एकदम साधे सुधे सिंपल असे कपडे घातलेले आहेत. तिला फार असे काही कुठे जाताना असे काही तिला आवडत नाही, ती सिम्पलच आवडतं. आणि अशा प्रकारे इथं होतं 24K. तर आम्ही अशा प्रकारे गेलतो मग. तर त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्हाला खाली बसायचं आहे का वरती बसायचं आहे, रूफटॉपवरती बसायचं आहे. वरती ॲक्च्युली लाईव्ह म्युझिक होतं. तर मग आम्हाला आवडलं तिथेच बसायला. मग आम्ही पुन्हा लिफ्टचं बटन दाबून पुन्हा मग आम्ही वरती टॉप फ्लोअरवरती गेलो. तर आधी आम्ही टॉप फ्लोअर बसतो. इथून पूर्ण बालेवाडी दिसते. तर खूप छान इथला नजारा आहे. इथला जो व्ह्यू आहे तो खूप सुंदर असा छान आहे. तर पहा, तुम्हालाही मी दाखवते, माझ्यासोबत तुम्हालाही मी एक्सप्लोअर करते. एन्जॉय कराल तुम्ही की कसं दिसत आहे. पहा किती सुंदर असा इथला व्ह्यू आहे. ॲक्च्युली तिथे ना नाईट असल्यामुळे, म्हणजे रात्रीचं असल्यामुळे तिथे ना असे लाईटिंग वगैरे अशाच असतात. तर आता थोड्याच वेळात तिथे लाईव्ह म्युझिकही सुरू होईल. तर खूप छान आम्ही एक्सपिरियन्स घेतला. आणि लास्ट टाईम आम्ही फुल फॅमिलीसोबत आलेलो. तर आता इथं आम्ही तिघेच आलेलो आज. तर छान होतं, काही चेंज झाले नाहीत त्यांच्यामध्ये, असे वेगळे काही असे चेंज झाले नाही ना फूड क्वालिटीमध्ये काही चेंज झालेलं आहे. तर छान होतं. तर आम्ही सुरुवातीला काय मागायचं काय मागायचं याच्यामध्येच आमचा टाईम जात असतो का, तर आमच्या अन्वीची पसंत, सगळ्यांची पसंत, मग काय घ्यायचं काय नाही घ्यायचं हे चाललं होतं. मग तिला सूप प्यायचं नव्हतं, तिला फार काही भूक नव्हती. त्याच्यामुळे मग आम्ही सरळ एक चिकन स्टार्टर घेतलेलं, जे अनियन हे पहा, हे होतं आणि चिकन स्टार्टर होतं एक, जे खूप छान लागलं. म्हणजे टेस्ट तर खूप छानच होती त्याची आणि खूप सुंदर असं होतं. तिथं वातावरण वगैरे खूप छान होतं, लाईव्ह म्युझिक होतं. त्याच्यानंतर असं डिनर करायला फार मजा आली, स्टार्टर वगैरे खायला वगैरे. आणि त्यांचं डेकोरेशन म्हणजे जे गार्निशिंग होतं तेही खूप सुंदर होतं. तर अशा प्रकारे ग्रीन चटणी अँड चिकन त्यांनी सर्व केलेलं आम्हाला. तर टेस्ट वॉज अमेझिंग, मस्त होतं ते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही घेतलेला पास्ता, व्हाईट सॉस पास्ता. त्याच्यासोबत असा ब्रेड आलेला आणि वरती एक ब्रेड लावून आलेला. तर अशा प्रकारे आम्ही ब्रेड एन्जॉय करते. आमच्या अन्वीला हॉटेलिंग फार आवडतं. तिला हॉटेलचे सगळे तिकीट्स वगैरे रूल्स सगळे समजतात की कशाने काय खायचं असतं, काय नाही, फोर्क कधी यूज करायचा, नाईफ कधी यूज करायचा, कशाने काय यूज करायचं, हे तिला सगळ्या गोष्टी माहीत असतात आणि माहीत असणं बरोबर असतं, म्हणजे चांगलं असतं. तर अशा प्रकारे मग अन्वी आमची पास्ता एन्जॉय करते आणि तिला काही गोष्टी खाण्यापेक्षा जास्त खेळण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो आणि लहान मुलांचा हाच असतो. आणि हे पहा, आमच्या मिस्टर दिघेंची ऑफिसही इथून दिसतं, कोळी सिटी आणि पूर्ण बिल्डिंग वगैरे दिसते तिथून. आणि ते हे लोक नेहमी इथे जेवायला येतात. आणि पण मेट्रो त्यांच्या अगदी ह्याच्या समोरूनच गेलेली आहे, ऑफिसच्या समोरूनच त्यांच्या मेट्रो गेलेली आहे. नेक्स्ट इयर ते मेट्रोनीच प्रवास करतील ऑफिसला जाताना येताना. त्यांना फार हौस आहे या गोष्टीची, आवडही आहे. आणि अशा प्रकारे मग इथला व्ह्यू होता बालेवाडीचा, खूप सुंदर असा व्ह्यू होता इथला. आणि मग इथे लाईव्ह म्युझिक ऐकत ऐकत सगळं पाहत पाहत आम्ही असा आनंद घेतला डिनरचा. तर तुम्हाला कसं वाटत आहे Balewadi high street? Balewadi high street हा एरिया खूप हॅपनिंग आहे. PAN card club area, Balewadi high street area खूप हॅपनिंग एरिया आहे. खूप छान वाटतं तिथं फिरायलाही, खूप छान वाटतं, असं अगदी जायलाही छान वाटतं. आणि मग अशा प्रकारे आम्ही एन्जॉय करत होतो. त्याच्यानंतर आम्ही घेतलं होतं इथे बासा ग्रिल्ड फिश होता, तो घेतलेला. तोही असा छान प्रकारे एन्जॉय केला. छान होता, टेस्ट खूप छान होती आणि पूर्ण फूड क्वालिटी इथे म्हणजे प्रश्नच नाही का. तर इथे बाहेरचे जे येतात क्लायंट्स वगैरे ते हे इथेच येतात. हे लोक इथेच घेऊन येतात त्या लोकांनाच पण इथे जेवायला वगैरे. त्याच्यामुळं ऑब्व्हियसली हा त्यांनी तेवढा मेंटेन ठेवलेला आहे आणि छान होतं. प्रत्येक गोष्ट इथली खूप सुंदर अशी होती. तर आणि अशा प्रकारे मग आम्ही फूड एन्जॉय करत होतो. तर तुम्हालाही कसं वाटलं? हे पहा, हे होतं बासा. आम्ही काय काय खाल्लं हे पहा. हा होता ग्रिल्ड बासा फिश होता. हा पण छान होता आणि सुंदर लागत होता. टेस्ट खूप छान होती आणि खाण्यात मजा आली. जर खायला टेस्ट वगैरे छान असेल ना तर मजा येते खाण्यासाठी. आणि रोटी तर मला पर्सनली रोटी आवडत नाही. मग मला बाहेर गेलं तर बिर्याणी आवडते मग खायला. बाकी मग मला असं रोटी वगैरे ती रोटीच मला आवडत नाही, रोटी हा प्रकार. आणि भाजी तर मला कुठलीच नाही आवडत. पनीरची भाजी तर बिलकुल आम्हाला नाही आवडत कुठलीच.
आणि मग मेथी वगैरे, तर मेथी मलाई, लसुणी मेथी, व्हेज वगैरे, मिक्स व्हेज ते तर आपण नेहमीच घरी बनवून खातो. मग त्याच्यामुळे बाहेर गेलं तर नॉनव्हेज आम्ही प्रिफर करतो खायला. आणि जर नॉनव्हेज खायचं असेल तरच शक्यतो बाहेर जातो. व्हेज खाण्यासाठी आम्ही बाहेर जातच नाही. पैसा वेस्ट जातो असं माझं तरी मत आहे बाहेर. का तर मी घरी एवढे पदार्थ बनवते ना व्हेजमध्ये, तर बाहेर गेलं तरी असं वाटतं की नॉनव्हेजच खावं. तर आमच्या आई अण्णा व्हेजिटेरियन आहेत, तर त्यांच्यासाठी वेगळे पदार्थ मी घरी बनवत असते. त्याच्यामुळे बाहेर जाऊन मग त्यांना आवडतं मग मिसळ, डोसा वगैरे, त्याच्यामुळे ते नाहीत आले. मी आग्रह केला तर त्यांना येण्यासाठी, पण ते म्हटले मग त्यांना हे असल्या गोष्टी नाही आवडत खाण्यासाठी. मग त्यांना मिसळ वगैरे जे नाश्त्याचे पदार्थ असतात, मेदूवडा वगैरे, तो बाहेर गेले तर थोडंफार खातात मग ते. मग ते खाण्यासाठी आम्ही केव्हा तरी बाहेर जातो. मग बाहेर असं खाऊन झाल्यानंतर मी तिथली काही ब्राउनी वगैरे नाही खाल्ली, तर मी बाहेर जाऊन इथं जी मेरिडियनची जी आईस्क्रीम होती ती आहे आपल्या नॅचरल आईस्क्रीमपेक्षा थोडीशी वेगळी काहीतरी. आणि मग अशा प्रकारे खाऊन मस्तपैकी मग आम्ही आलो आमच्या घरी. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा video? Please like, share and comments my YouTube channel and subscribe our channel. असेच अन्वीस टिफिन ब्लॉगचे डेली डेली आमच्या अन्वीचं रुटीन, आमच्या अन्वीचे टिफिनचे व्लॉग्स, माझे व्लॉग्स, फक्त अन्वीच्या टिफिनचे व्लॉग्स म्हणजे फक्त अन्वीच्या टिफिनचे व्लॉग्स नसतात. तिथं आमचं असंच आम्ही कुठे बाहेर गेलो, काय शॉपिंग केली, आमची लाईफस्टाईल वगैरे हे सगळं काही दाखवतो. आणि आपण गावाकडच्या व्हिडिओजना खूप लाईक करतो, ते पाहतो, पण गावाकडच्या लोकांनाही आपली सिटीतली जी लाईफ असते ती पाहायला आवडते. त्यांच्यासाठीच मी हे व्हिडिओ बनवते. आता गावाकडच्या सगळ्यांना व्हिडिओ आवडतात म्हणून आपण गावाकडे जाऊन तर काही राहू शकत नाही, पण मग आपण जिथे राहतो आजूबाजूला आपण काय करतो, तिथला एरिया कसा असतो, आपलं डेली रुटीन काय असतं, आपण सिटीमध्ये राहून आपण कसं काय एन्जॉय करू शकतो, याचा मी व्हिडिओ बनवते आहे. आता आम्ही गेलतो बाहोमध्ये, तर बाहोमध्ये ना लहान मुलांना एंट्री नव्हती, तो बाहेर आहे, तर आम्ही मग त्याच्यामुळे आम्ही तिथून रिटर्न घेतली. तर हे पहा, त्याचाही एक दाखवते की हाही खूप सुंदर असं रेस्टॉरंट आहे, the बाहो हाऊस म्हणून, the boho house म्हणून. तर माझ्या तोंडामध्ये ते बाहो चाललं, तो खाण्याचे प्रकार आहे तो <laughs> ॲक्च्युली त्याच्यामुळे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? प्लीज लाईक करा, शेअर करा.